आज आपण पालकाचे पराठे बघूया. पालक स्वच्छ धुवून चिरून घ्यायचा. पालक बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर, कांदा, तीळ आणि लसूण जिऱ्याची पेस्ट. आता हे प्रमाण आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तीळ, कोथिंबीर, कांदा, लसूण जिऱ्याची पेस्ट, त्याचप्रमाणे तिखट आपल्या गरजेनुसार, हळद व याच्यामध्ये आता यामध्ये थोडंसं बेसन घेऊया. थोडं बेसन घ्यायचं. त्याचप्रमाणे थोडं थोडं ज्वारीचं पीठ चाळून घ्यायचं आणि कणिक आपल्या आता गरजेनुसार जेवढे पराठे आपल्याला हवे आहेत त्याप्रमाणे कणिक थोडी चाळून त्यामध्ये घ्यायची. आवश्यकतेनुसार मीठ पण आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. आता पूर्ण हे मिश्रण त्याचा गोळा बनवूया. पाणी हळूहळू थोडं कमी कमी टाकायचं. पीठ मळवून घेतलेलं आहे. आता त्याचे छोटे छोटे गोळे करून आपण पराठे लाटूया. पराठे थोडेसे तेल लावून लाटायचे. थोडं पीठ लावून लाटून घेऊया आणि याला थोडे मध्ये छिद्र याच्यासाठी पाडायचं आहे की मधला भाग लवकर होतो. आणि थोडं आधीच तेल लावून घ्यायचं तव्याला. परत याच्यावर थोडंसं तेल फिरवायचं. कमी तेल लावायचं, जास्त वाटलं तर जास्त लावायला आपण. आणि हे थोडंसं होऊ द्यायचं. झाल्यानंतर आपल्याला थोडा लाल भाग झालेला, लालसर थोडासा कलर आलेला दिसतो. आणि झाल्यानंतर मग ते पूर्ण झाल्यानंतर थोडं जास्त वेळ होऊ द्यायचं. तेल आपल्याला पाहिजे तेवढं टाकायचं, जास्तही नाही आणि कमी पण नाही. आणि झाल्यानंतर मग ते कढीसोबत किंवा ताकासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत आपण खाऊ शकतो. दोन पराठे तयार झालेले आहेत. खूप छान लागतात चवीला. हे आपण टोमॅटोच्या चटणीसोबत आणखी शेंगदाण्याच्या चटणीसोबत आपण खाऊ शकता. चवीला खूप छान लागतात. एकदा ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जर खरंच आवडलं असेल तर पुढची रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.